नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आता नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे. आपण नारळी पौर्णिमेनिमित्त नारळाची वडी बनवणार आहे, खोबऱ्याची बर्फी. तर त्याच्यासाठी बघा मी इथे एक नारळ घेतलेला आहे, तो आता खोवून घेणार आहे मी. आणि एक एक दोन चमचे आपल्याला तूप लागेल, छोटे दोन चमचे किंवा एक चमचा मोठा, आणि खसखस एक चमचा लागेल आपल्याला, आणि गूळ जेवढा आपला नारळाचा किस होईल त्याचा निम्मा आपण गूळ घालणार आहे. दोन वाटी खोबऱ्याचा किस झाला तर आपण एक वाटी गूळ वापरणार आहोत. गुळाची नारळाची गुळाची बर्फी बनवणार आहोत आपण. आणि ड्रायफ्रुट्सचे डेकोरेशन सारखी वरती गार्निशिंगसाठी आपण ड्रायफ्रुट्सचे तुकडे घातलेले आहेत. आणि वेलची पावडर एक चार वेलचींची आपण पावडर करून घेणार आहे. तर आता आपण हा अगोदर नारळ खोवून घेऊयात. बघा मी इथं आता हे खोबरं आपण खोवून घेतलेलं आहे. हे दोन वाट्या खोबरं झालेलं आहे. त्याच्यासाठी मी इथं एक वाटी गूळ किसून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं पॅन तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपण तूप टाकून घेणार आहे असं. आणि थोडंसं आपण नंतर ताटाला पण लावणार आहे इथे. आता त्याच्यामध्ये आपण हे खोबरं जरा परतवून घ्यायचं, बारीक गॅस ठेवायचा. एक दोन मिनिटं असं हे परतवून घ्यायचं चांगलं तुपावरती. असं खोबरं परतवून घेतलं ना तुपावर, आपण हा गूळ घालून घ्यायचं. आणि सारखं हे असं बारीक गॅसवर असं चांगलं हलवत राहायचं. हे गूळ आणि खोबरं, खोबरं खाली लागून द्यायचं नाही. एक सारखं असं एक दहा मिनिटं असं चांगलं ढवळत राहायचं. हे बघा असं सारखं असं हे परतवत राहायचं असं एक पाच दहा मिनिट. मिनिटं झाल्यानंतर हे असं झालेलं आहे बघा. अजून एक पाच मिनिटं लागतील ह्याला तयार व्हायला, गोळा तयार व्हायला. जास्त पण कडक करायचं नाही, नाही तर खोबरं कडवट लागतं, खवट खवट लागतं असं. आता आपण चिमूटभर ह्याच्यात अगदी चिमूटभर मीठ टाकणार आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये गुळाच्या चिमूटभर मीठ चवीसाठी घालावं. आणि ही वेलची जायफळ पावडर आपली छान चवीला लागते बर्फी जायफळ वेलची पावडर घातल्यानंतर. आता ही मी एक चमचाभर छोटा चमचा खसखस घालून घेणार आहे. हे बघा चवदार लागते आपली बर्फी. खसखस, जायफळ आणि वेलची पावडर छोटा छोटा चमचा घातलेले मी. तुम्ही नाही घातली खसखस तरी चालते. हे सारण खोबऱ्याचं खोबऱ्याच्या बर्फीचं हे तयार झालेलं आहे बघा, गोळा कसं झालेला आहे. पाण्याचा अंश अजिबात नाही, जास्त कडक पण नाही, जास्त मऊ पण नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, कलर पूर्ण बदललेला आहे खोबऱ्याचा आणि बघा व्यवस्थित झालेले आहे आपले हे. आणि इथं ताटाला अर्धा चमचा आहे बघा, हे तूप आहे ना, हे तूप पसरवून घ्यायचं असं. आता आपण हे सर्व ह्याच्यात काढून घेऊया. असं थापून घ्यायचं. एकसारखं असं पसरवून घ्यायचं. आणि आता हे आपण ड्रायफ्रूटचे तुकडे घालून घेऊ. गरम असतानाच ही प्रोसेस करायची. छान आपली अशी खो खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे बघा, खोबऱ्याची वडी गुळाची. आता आपण थंड झाल्यानंतर वड्या काढायच्या, पण अगोदर हे कट मारून ठेवूया असं गरम असतानाच. आणि थंड झाल्यानंतर वड्या काढायच्या ह्याच्या. थंड झालं की हे आळून येतं ना, जरा घट्ट होतं मिश्रण. अशा प्रकारे आपली ही खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.